Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तालुक्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट शरद जामदार वकील, शहराचे अध्यक्ष शकीलभाई सय्यद, इथं उपस्थित असलेले सर्वच आलेले सर्व भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, विविध संस्थांचे उपस्थित सर्व प्रमुख पदाधिकारी आणि जमलेले सर्व तालुक्यातले आमचे सहकारी आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं मी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं प्रथमतः मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आजची ही पत्रकार परिषद घेण्यापूर्वी जी दुर्घटना रेल्वे अपघाताच्या संदर्भामध्ये झाली आणि आपल्या कोणालाही वाटलं नाही एवढ्या अनपेक्षित मृतांचा आकडा हा दुर्दैवानं अजूनही वाढतोय, तर ह्या दुःखद घटनाबद्दल सुरुवातीला या ठिकाणी शोक व्यक्त करतो, श्रद्धांजली व्यक्त करतो. आज आपल्या तालुक्यामधले काही आपल्या सहकाऱ्यांचे वाढदिवस आहेत आज, त्या सर्वांचा आपण सत्कार केलेला आहे. त्या सर्वांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचं पुढचं उर्वरित जीवन हे सुखाचं समृद्धीचं जावो अशा सदिच्छा आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी सर्वच सत्कार मूर्तींचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आज पत्रकार परिषद दोन मुद्द्याकरता आपण घेतलेली आहे. हा जो काही फ्लेक्स बोर्ड आपल्या पाठीमागं बघितला असेल आपण, तर मोदी ॲट नाईन हा एक कार्यक्रम म्हणजे या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब हे दोन हजार चौदाला प्रथमतः या देशाचे पंतप्रधान झाले आणि कालच्या तीस तारखेला त्यांच्या पंतप्रधानांच्या कार्यकाळ हा नऊ वर्षाचा पूर्ण झालेला आहे. आणि म्हणून सगळ्या देशामध्येच आमच्या पक्षानं हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि या कार्यक्रमाची रूपरेषा मी थोडक्यात सांगणार आहे आपल्याला. तर यामध्ये त्यांनी प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये एक प्रमुखाची नेमणूक केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभेचे मतदारसंघ आहेत, तर अठ्ठेचाळीस लोकसभेच्या मतदारसंघामध्ये ज्या विभागा ज्या मतदारसंघाचा खासदार आहे आपल्या पक्षाचा किंवा आता शिंदे साहेबांच्यावर आलेले जे खासदार असतील ते त्यांना त्यांना त्या लोकसभेचं प्रमुख केलेलं आहे. आणि ज्या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आपला खासदारच नाहीये तिथं त्यांनी काही जबाबदाऱ्या दिल्या आहेत. त्यातली बारामती लोकसभा मतदारसंघातली जबाबदारी प्रमुख म्हणून माझ्याकडे दिलेली आहे पक्षानं, आणि त्याचा परवाच त्याचं नोटिफिकेशन पक्षाच्या वतीनं आलेलं आहे. आणि मग त्या जे कार्यक्रम दिलेत ह्या महिन्याभरामध्ये करायचे, त्यातला पहिला कार्यक्रम आहे की पत्रकार परिषद घ्यावी. साधारणतः मुख्यच्या ठिकाणी घ्यावं असं त्यांनी सांगितलं होतं, पण काल पुण्याची पत्रकार परिषद हे प्रकाश जावडेकर हे पुणे लोकसभा मतदारसंघाचे प्रमुख आहेत, त्यांनी घेतली. आणि म्हणून मी सांगितलं की आम्ही ग्रामीण भागामध्ये पत्रकार परिषद घेऊ, म्हणून आजची ही पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे. विषय खूप मोठे आहेत, परंतु ब्रीफमध्ये फक्त आपल्याला सांगणार आहे. या महिन्याभराच्या कालावधीमध्ये साधारणतः त्यांनी अकरा विषय आता आपल्या पुढे आणलेले आहेत. त्यातला पहिला विषय असा आहे की नऊ वर्षामध्ये माननीय पंतप्रधानांनी जे काम केलेलं आहे नऊ वर्षामध्ये, त्याची माहिती ह्या महिन्याभराच्या कार्यक्रमामध्ये लोकांपर्यंत द्यावी. प्रामुख्यानं जर विषय घेतले आपण तर ब्याऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देण्याची योजना ही गेल्या काही वर्षापासून आपल्या देशामध्ये, आपल्या भागामध्ये चालू आहे. त्यानंतर किसान सन्मान योजना म्हणून जी काढलेली आहे ते साधारणतः वर्षाला सहा हजार रुपये आपण शेतकऱ्यांना मदत म्हणून देतो आणि राज्य सरकारने पुन्हा सहा हजार रुपये टाकले, असे बारा हजार रुपये म्हणजे आपल्या ह्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ दीड लाख शेतकरी निघतील. आपल्या तालुक्यामध्ये बत्तीस हजार शेतकरी आहेत की ज्यांच्या अकाउंटला आता ह्या एक तारखेपासून साधारणतः केंद्राचे सहा हजार रुपये आणि राज्य सरकारचे सहा हजार रुपये असे बारा हजार रुपये त्याला मिळणार आहेत. त्याचबरोबर राज्य सरकारने आता एक नवीन योजना आणली, ती म्हणजे एक रुपयामध्ये पीक विमा योजना, आणि तो एक रुपयाचा पीक विम्याचा हप्ता सुद्धा राज्य सरकारच भरणार आहे, तर ती एक योजना ह्याच्यामध्ये आलेली आहे. त्याचबरोबर हर घर जल योजना की ज्यामुळं जवळजवळ पंचवीस कोटी लोकांच्यापर्यंत, कुटुंबापर्यंत स्वच्छ आणि फिल्ट्रेशनचं पाणी नळद्वारे त्याच्या घरापर्यंत देण्याचं काम सुद्धा या नऊ वर्षाच्या कारकिर्दीमध्ये झालेलं आहे. तीनशे सत्तर सारखं कलम काश्मीरमध्ये रद्द करण्याच्या संदर्भातला झालेला निर्णय आणि त्यानंतर एकही कुठं दंगल ह्या देशामध्ये घडली नाही. आतंकवादांचे जे हल्ले चालले होते ते सगळेच्या सगळे आता ह्या गेल्या चार पाच वर्षामध्ये आपण बघितलं असेल, कुठेही अनुचित प्रकार नाही. म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था सुद्धा एवढी मजबूत ह्या देशामध्ये निर्माण झालेली आहे की केवळ नेतृत्व जर खंबीर असेल, नेतृत्वामध्ये जर धमक असेल तर ह्या सगळ्या गोष्टीला आळा बसू शकतो. हे उदाहरण आपल्याला ह्या माध्यमातून पाहायला मिळेल. वंदे भारत नावाची एक योजना जवळपास माझ्या माहितीप्रमाणे तीनशे पेक्षा अधिक नवीन रेलगाड्या ह्या प्रवासी वाहतुकीच्या करता या ठिकाणी सुरू केल्या. अठ्ठ्याहत्तर एअरपोर्ट्स नव्यानं ह्या देशामध्ये सुरू केले आहेत. आज आपल्या देशामध्ये चोवीस तासामध्ये दोन ते अडीच लाख पॅसेंजर हे विमानाने प्रवास करतात. मी केवढा रोजगार उपलब्ध झालाय आणि मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक सुद्धा आपल्या देशामध्ये आणण्याचा प्रयत्न या माध्यमातून झालेला आहे. माननीय मोदी साहेबांचं नेतृत्व एक विश्वव्यापी अशा प्रकारचे एक नेतृत्व निर्माण झालेलं आहे. सुरुवातीला आपल्या दोनशे पंच्याहत्तर जागा आल्या, त्यानंतर तीनशे तीन जागा कालच्या लोकसभेला एकोणीसला आल्या आणि आत्ता आमचं टार्गेट आहे, म्हणजे पक्षाचं जे टार्गेट आहे आणि जनतेला आम्ही अपील करतोय, शेवटी जनतेच्या हातात आहे हे सगळं. त्यामुळे ह्या मोदी ॲट नाईन हा जो एक महिन्याचा जो कार्यक्रम आहे, ह्या कार्यक्रमामध्ये आमचं टार्गेट असं आहे पक्षाचं की किमान साडेतीनशे प्लस जागा ह्या भारतीय जनता पक्षाच्या ह्या लोकसभेला निवडून आणायच्या आणि आपल्या एन डी ए पक्षाचे जे घटक आहेत त्यांच्या किमान पन्नास जागा असे चारशे प्लसचा कार्यक्रम हा उद्याच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून केलेला आहे. चौदा हजार कोटी रुपये खर्च करून एक नवीन संसद भवन, जर कधी मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ पण शेअर करू शकतो, साडेसहाशे आर्किटेक्ट, एल एन टी नावाची कंपनी, टाटा नावाची कंपनी अवघ्या अठरा महिन्यामध्ये जवळजवळ पंधरा पंधरा हजार स्क्वेअर मीटर आणि पाच एकरामधलं कन्स्ट्रक्शन हे त्या पार्लमेंट भवन जर आपण बघितलं तर ते उभा राहिलेलं आहे. आणि साधारणतः येणाऱ्या उद्याच्या शंभर वर्षामध्ये आज आपल्याकडे पाचशे शेहेचाळीस लोकसभेच्या जागेची संख्या आहे. कदाचित पाचशे शेहेचाळीसचा आकडा हा देशाची लोकसंख्या पस्तीस कोटी असताना त्या काळामध्ये निर्माण झाला होता. आता आपली लोकसंख्या एकशे अडोतीस कोटी झालेली आहे. त्यामुळं कदाचित उद्या साडेसातशे, नऊशे, हजार, बाराशे पर्यंत जरी पार्लमेंटच्या जागा जरी वाढल्या ह्या पहिल्या धरून, तर तेवढ्यांची आसन व्यवस्था, तेवढ्यांचं कामकाज हे पेपरलेस कामकाज पार्लमेंटमध्ये चालेल अशा पद्धतीचं काम सुद्धा या नवीन पार्लमेंट भवनच्या माध्यमातून झालेलं आहे. जुनं जे पार्लमेंट आहे आपलं ते एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक स्मारक आणि टुरिझम सेंटर म्हणून करायचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये जगातली माणसं येऊन जुनं पार्लमेंट बघू शकतात. तिथं मोठ्या प्रमाणामध्ये एल ई डी बसवलेत, सेंट्रल हॉल आहे, तिथं कॅफेटेरिया, असं खूप काय काय त्याच्यामध्ये सांगण्यासारखं आहे, वेळ कमी आहे. तर अशा गोष्टी मला वाटतं माननीय पंतप्रधानांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले आहेत. आता या सगळ्या पत्रकार परिषदेमध्ये जवळपास एकतीस मे ते तीस जून पर्यंत साधारणतः देशभरामध्ये माननीय पंतप्रधानांच्या एकावन्न रॅलीज होणार आहेत, माननीय गृहमंत्र्यांच्या पंच्याऐंशी रॅलीज होणार आहेत आणि मग बाकीचे सगळे खालचे जे मंत्री आहेत सगळे यांचे जवळजवळ साधारणतः साडेसातशे मोठ्या विशाल सभा ह्या महिन्याभरामध्ये सगळ्या देशामध्ये होणार आहेत. त्याचबरोबर साधारणतः आपण जर बघितलं तर या सगळ्या योजनेमध्ये भाजपने पाचशे त्रेचाळीस लोकसभेच्या मध्ये एकशे चव्वेचाळीस क्लस्टर तयार केलेले आहेत. क्लस्टरची संकल्पना अशी आहे की तीन लोकसभेचा एक क्लस्टर केलेला आहे. आपल्याकडं क्लस्टर प्रमुख म्हणून माननीय प्रल्हाद सिंग पटेल यांची नेमणूक झालेली आहे. त्यांचा दौरा मी दुसऱ्या प्रेसच्या ह्याच्यामध्ये मी सांगणार आहे. तर अशा पद्धतीनं हा सगळा कार्यक्रम घेतलेला आहे. या जर पक्षाची आजची जर संख्या बघितली, सभासद संख्या, तर माझ्या माहितीप्रमाणे जगातले जेवढे राजकीय पक्ष आहेत त्या सगळ्या राजकीय पक्षामध्ये भारतीय जनता पक्षाची सभासद संख्या ही साधारणतः पंचवीस कोटीच्या घरात गेलेली आहे. म्हणजे पंचवीस कोटी सभासद. आणि आम्ही आता एक नवीन संकल्प केलेला आहे, नव्वद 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 वीस चोवीस हा एक मिस कॉल नंबर करायचा आणि ह्या नंबरवर जर मिस कॉल केला तर ऑटोमॅटिकली तुम्हाला विदिन थर्टी सेकंड्स तुम्हाला नॅशनल पार्टीच्या कार्यालयामधून तुम्हाला त्याचा मेसेज येतो आणि तुम्ही पक्षाचे क्रियाशील सभासद होऊ शकता. त्याला कुठला अर्ज भरून द्यायची गरज नाही आणि त्याला कोणाची शिफारस घ्यायची गरज नाही. पीपल्स पार्टी हा ह्या पक्षाचा मूळ हेतू आहे. या पक्षामध्ये घराणेशाही नाही, या पक्षामध्ये परिवारवाद नाही. जो कोणी कार्यकर्ता मनापासून काम करेल तर त्या कार्यकर्त्याला कुठलं पद मिळेल हे ते कार्यकर्त्याला सुद्धा लक्षात येणार नाही. एवढी मोठी रचना आज या पक्षाच्या माध्यमातून झालेली आहे. त्याचबरोबर पूर्वीच्या काळामध्ये साधारणतः राजीव गांधी सांगायचे की शंभर रुपये जर विकासाचे पाठवले तर खाली फक्त चौदा पैसे त्या माणसाला मिळत होते. आता डिजिटल इंडियाची संकल्पना आणलेली आहे. आपण जर बघितलं तर सगळं डिजिटल झालेलं आहे, सगळं एका क्लिकने पैसे जमा होतात. आता सुद्धा राज्य सरकारने कर्जमाफी केली, व्याजमाफी केली, तर त्याचे सुद्धा रक्कम क्लिक केली की तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतात. म्हणजे हे सगळे मधले लिकेजेस आणि मधला भ्रष्टाचार हा सगळा दूर करण्याचा प्रयत्न ह्या माध्यमातून झालेला आहे. तीनशे सत्तर कलमाचा मगाशी मी उल्लेख करून आपल्याला त्याची माहिती सांगितलेलीच आहे. त्याचबरोबर साधारणतः नरेंद्र मोदी साहेबांचं जे नेतृत्व आहे ते एक विश्वव्यापी अशा प्रकारचं नेतृत्व निर्माण झालेलं आहे आणि मला असं वाटतं की ही भारताचा अभिमान आहे आणि आजूबाजूचे सुद्धा राष्ट्र आता भारताकडे त्या दिशेनं पाहायला लागलेले आहेत. आता बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सहा तालुके येतात. सहा तालुक्यामध्ये आम्ही नऊ कार्यक्रम करणार आहे. त्यातला पहिला कार्यक्रम होणार आहे तो म्हणजे व्यापारी आणि लघु उद्योजकाचा मेळावा. तर तो पाच तारखेला होईल, जंक्शनला घ्यायचा आम्ही ठरवलेला आहे. दुसरा कार्यक्रम होणार आहे तो म्हणजे विशाल रॅली. तर विशाल रॅलीसाठी आत्ताच मला दिल्लीवरनं कार्यालयातून फोन आला होता की अमित शहा साहेबांची तारीख दहा किंवा पंधरा तारीख ठरती. आता ते संध्याकाळी आम्ही सगळे फोनवर व्ही सीवर बसून सभा कुठे घ्यायची अमित शहा साहेबांची त्याचं नियोजन आपल्याला करावं लागेल, कारण ऊन आहे, लग्न समारंभ आहे आणि त्यातून पुन्हा हे सगळे कार्यक्रम घ्यायचे म्हटल्यानंतर पुन्हा त्यांची वेळ कधीची येते, दुपारची आली वेळ तर अडचणीचीच होणार आहे, कारण उष्णता आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आणि मग मध्यंतरी पनवेलला जो मोठा कार्यक्रम झाला आणि काही दुर्घटना घडल्या, ह्या सगळ्या गोष्टीचं थोडंसं काळजी आम्हाला घ्यावी लागेल, कारण ही जबाबदारी संयोजक म्हणून आमच्या खांद्यावर आहे. उद्या काय जर काही दुर्दैवाने काय प्रकार घडला तर त्याची जबाबदारी नाही म्हणलं तर ती आपल्यावरच येणार आहे. म्हणून त्याचा पण एक विषय आम्ही ह्या माध्यमातून घेतोय. सोशल मीडियाची काही कॉन्फरन्सेस ह्या माध्यमातून घ्यायच्यात आपल्याला. त्याचबरोबर केंद्राच्या योजनेमधले जे लाभार्थी आहेत, ज्यांना ज्यांना लाभ मिळालेला आहे तर त्या लाभार्थींचा पण एक मेळावा हा या कार्यक्रमामधला अंतर्भूत भाव भाव आहे. त्यानंतर बूथ वाईजच्या पण काही बैठका या कार्यक्रमामध्ये आपल्याला घ्यायच्यात. आणि साधारणतः प्रत्येक तालुक्यामध्ये एक दहा हजार लोकांना आपल्या कार्यकर्त्याला भेटायचे. जे दहा हजार लोक अशी काढायचेत आपल्याला की ते बिचारे कधी प्रवाहामध्ये नसतात. मग कोण दुकानदार असेल, कोण पानटपरीवाला असेल, कोण हातगाड्यावाला असेल किंवा कोण एखादा रिक्षा चालक असेल, एखादा टेम्पो ड्रायव्हर असेल, तर अशी जी माणसं आहेत ती जे असंघटित आहेत पण ते आपल्या देशाचे नागरिक आहेत, मतदार आहेत, तर त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा सुद्धा कार्यक्रम, खूप कार्यक्रम दिलेले आहेत. त्याचं प्रेझेंटेशन द्यायचं म्हणलं तर दोन तास कमी पडतील आपल्याला. परवा आमची बालगंधर्वला भारतीय जनता पक्षाची कोर कमिटीची बैठक झाली, स्टेटची पार्लमेंटरी कमिटीची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये केंद्राचे काही मंत्री आले होते हे सगळं प्रेझेंटेशन करायला. भली मोठी फाईल आहे, प्रत्येकाचा प्रोग्राम आहे आणि ह्या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचे. तर बारामतीला एक कार्यक्रम होणार आहे. बारामतीमध्ये बाळासाहेब गावडे, रंजन तावरे, चंद्रराव अण्णा, आमचे खैरे हे सगळे बसून तिथलं नियोजन करतील. दौंडमध्ये राहुल कुल आमदार आणि वासुदेव नाना काळे आणि हे सगळी मंडळी जी आहेत ते दौंडचा त्यांना एक प्रोग्राम आम्ही ह्या कार्यक्रमामध्ये देतोय.
खडकवासल्याला भीमराव तापकीर आपले आमदार आहेत, तिथं एक प्रोग्राम आम्ही या संदर्भातला आम्ही दिलेला आहे. पुरंदरला आता परवा अशोक टेकोडे आपल्या भाजपमध्ये आले, बाबा जाधवराव आहेत, जालिंदर कामटे आहेत वगैरे वगैरे, तिथं एक प्रोग्राम आम्ही त्यांना देतोय. भोरवेलला मुळशीमध्ये सुद्धा आमची कालच रात्री वेल्ह्यामध्ये एक बैठक झाली, मी त्या बैठकीला काल उपस्थित होतो, पालकमंत्री आम्ही, तिथलं पण नियोजन त्या माध्यमातून आपण केलेलं आहे. आणि हवेलीतला काय भाग पुरंदरला जोडला गेलेला आहे, तर तिथं पण प्रदीप कंद असतील किंवा बाबुराव पाचरणेचा मुलगा असेल, यांचं पण पण काय नियोजन आम्ही ह्या माध्यमातून दिले. ठोकळ नावं सांगितली, बाकी बरीच मोठी टीम आहे. आणि या सगळ्या प्रोग्राममध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी पण एक महिना या कार्यक्रमासाठी वेळ काढलेला आहे. माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी स्वतः अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये ह्या महिन्यामध्ये मी जाणार आहे. मग कुठं पाचशे लोकांच्या बैठका घेतील, कुठं दहा हजार लोकांची सभा होईल वगैरे वगैरे, असे मल्टीपर्पज प्रोग्राम या माध्यमातून दिले गेलेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या माध्यमातून संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ही माहिती जावी, पत्रकारांच्या माध्यमातून ही माहिती जावी आणि याचा सगळा राईटअप आमच्याकडे आहे. कुठली याच्यामध्ये अतिशय लो प्रोफाईल राहून फार मोठा गाजावाजा वगैरे नाही, लोकांना भेटणं, लोकांच्यापर्यंत जाऊन ह्या सगळ्या झालेल्या कामांची माहिती देणं. आता आपल्या भागामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये साखर उद्योग हा आपल्या भागात सगळ्यात मोठा उद्योग आहे. तर साखर उद्योगातला बारा हजार कोटीचा इन्कम टॅक्स जो चाळीस वर्ष कुणाला माफ करता आला नाही. आतापर्यंत आमचे वीस कोटी रुपये नुसते वकिलाला फी गेली सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट, पण असा सुद्धा निर्णय इन्कम टॅक्स माफीचा हा ह्या नऊ वर्षामधलीच उपलब्धता आहे. इथेनॉलची पॉलिसी या नऊ वर्षामधलीच आहे. त्याचबरोबर आता एन सी डी सी जी पूर्वीच्या काळामध्ये फार मर्यादित लोकांना अर्थपुरवठा करायची, आज एन सी डी सीची व्याप्ती वाढवली, त्या एन सी डी सी म्हणून सुद्धा आपल्या तालुक्याला काय मदत होणार आहे. म्हणजे इथेनॉलची पॉलिसी आहे, एन सी डी सीची पॉलिसी आहे, या सगळ्या गोष्टी का घडायला लागल्या तर केंद्रातलं नेतृत्व जे आहे ते सर्वसमावेशक आहे आणि या सगळ्या गोष्टी त्यांना बारकाईनं माहिती आहेत. आणि मला असं वाटतं की त्याचा निर्णय खूप चांगल्या पद्धतीने होईल. आता साखरेची एम एस पीचा निर्णय कुणी केला? एकतीसशे रुपयाच्या खाली साखर विकायची नाही. मिनिमम सपोर्ट ऍक्ट कुणी आणला? तर मोदी साहेबांच्या गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आणला. त्याचा परिणाम काय झाला तर साखरेचे भाव स्टेबल झाले, कोणालाही त्याच्या खाली साखर विकता येत नाही. असे खूप निर्णय आहेत. आता दुधाच्या बाबतीमध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी जे मोठे प्लेयर्स आहेत, मल्टीनॅशनल प्लेयर्स, मग अमोल सारखा प्लेअर असेल, आज कल्पना करा अमोलच्या दुधाचा दर तुम्हालाही जास्त माहिती माझ्यापेक्षा समोर, म्हणजे अमोल, गुजरातचा अमोल आपल्यापर्यंत कसं काय आलं, कुणामुळे आलं हे? हे भारतीय जनता पक्षामुळे आलं सांगतो. आज आपल्या तालुक्यात आजचं कलेक्शन हे शहात्तर हजार लिटरचं आहे. चेअरमन आमच्या इथं बसलेत, व्हाईस चेअरमन इथं आहेत. म्हणजे आज आपल्या दूध संघाचं कलेक्शन शहात्तर हजार लिटरचं झालंय. कदाचित एक महिना दीड महिन्यामध्ये एक लाख लिटर आपण क्रॉस करू शकतो. हे का सांगतो मी, तर ह्या केंद्राच्या पॉलिसीज या आपल्याला या माध्यमातून उपयुक्त ठरतायत हे मला ह्या निमित्तानं सांगायचंय. राज्य सरकारने सुद्धा चार पाच निर्णय, खूप निर्णय घेतले, पण त्या पंच अमृत योजनेमधला सामाजिक न्यायाचा निर्णय फार मोठा आहे. या राज्यामध्ये साडेबारा लाख घरं ओबीसी साठी बांधून द्यायचा निर्णय झाला. या राज्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आर्थिक विकास महामंडळ, ज्याला दहा हजार कोटी रुपये एनसीडीसी मधनं मिळणार आहेत आपल्याला, आणि त्याचं नगरला मुख्य कार्यालय होणार आहे. परवा नगरला चौंडीला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की नगर जिल्ह्याचं नामकरण करून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नाव दिलं त्या जिल्ह्याला. मी त्यांचं मनापासून आज या ठिकाणी अभिनंदन करतो. असे अनेक निर्णय आहेत सांगतो. हा, वडर समाजाला महामंडळ केलं, कैकाडी समाजाला महामंडळ केलं, त्याच्यानंतर गुरव समाजाला महामंडळ केलं, वाणी समाजाच्या प्रश्नांकरता महामंडळ केलं, सारथी संस्था काढली, मराठा समाजातल्या तरुण मुलांना त्या ठिकाणी मदत करण्याचं काम केलं, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ काढलं, परवा मौलाना आर्थिक विकास महामंडळ त्याला शंभर कोटी रुपये दिले. काल मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा काल तिथीवर साडेतीनशेवा राज्याभिषेकाचा कार्यक्रम रायगडला झाला, तिथं उदयनराजेंना त्यांनी त्या स्मारक कमिटीचा अध्यक्ष केलं आणि पन्नास कोटी रुपये ऑन the spot त्या स्मारकाच्या डेव्हलपमेंट करता त्या ठिकाणी दिले. मालोजीराजेच्या घडीच्या संदर्भातला सुद्धा आता मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून प्रस्ताव आलेला आहे, त्याची माहिती आता मोजणी वगैरे करून म्हणजे एक सांगायचं खूप सांगण्यासारखं आहे, पण ब्रीफमध्ये जर सांगायचं झालं तर आज ह्या सगळ्या योजना केवळ भारतीय जनता पक्षाचं सरकार आपल्या विचाराचं आहे, ते शेतकऱ्यांचं सरकार आहे, ते महिलांचं सरकार आहे, ते गोरगरीब लोकांचं सरकार आहे, ते अल्पसंख्याक आणि गरीब माणसाला मदत करणारं सरकार आहे, आणि त्याचबरोबर शेतकऱ्याला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आज या ठिकाणी मदत करण्याची भूमिका मला असं वाटतं ह्या सरकारच्या माध्यमातून घेतलेली आहे. आणि म्हणून नऊ वर्षाच्या कार्याचा अहवाल घेऊन जनतेसमोर जाणं, एका वाक्यात जर सांगायचं म्हटलं तर हा कार्यक्रम आहे आणि सगळ्यांनीच या कार्यक्रमामध्ये सहभाग व्हावं म्हणून मी आज आमच्या तालुक्यातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना सुद्धा पदाधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे की ह्या सगळ्या गोष्टी थोडा वेळ कमी आहे, पण सगळ्यांनी आपापल्या पद्धतीनं तालुक्यामध्ये आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला हे नियोजन ह्या दुसरा एक विषय मला आपल्यासमोर सांगायचा आहे. हा विषय झाल्यानंतर हे जे प्रश्न काय असेल तर परत विचारू शकता, पण दुसरा एक विषय आपल्यासमोर मांडायचा आहे की क्लस्टर अप्रोचचा कार्यक्रम हा केंद्रातले जे जलमंत्री आहेत प्रल्हाद सिंग पटेल माननीय मंत्री महोदय, त्यांचा प्रोग्राम काल आमच्याकडे त्यांनी पाठवला आणि त्या प्रोग्रामप्रमाणे पाच तारखेला ते आपल्या तालुक्यामध्ये येत आहेत. जंक्शनला व्यापारी आणि लघुउद्योगाचा मेळावा हा साडे अकरा वाजता आपण घेतलेला आहे. ते दौंडला केडगावला सकाळी दहा वाजता येणार आहेत. तिथं एक तासाचा त्यांचा राहुल कुलचा कार्यक्रम आहे. तो झाल्यानंतर आपल्याकडे साडे अकरा वाजता ते येणार आहेत. साडे अकरा ते साडेबारा हा जंक्शनला कार्यक्रम होईल. त्याही कार्यक्रमाला आपण यावं. आणि त्यानंतर तानाजीराव थोरातांच्या तिथं एक बैठक आयोजित केलेली आहे मानकरवाडीला आणि तिथं उद्धटची जी प्रादेशिक पाणीपुरवठा योजना आहे ती एकशे बारा कोटीची आहे. तर त्या योजनेचा भूमिपूजन समारंभ हा माननीय मंत्र्यांच्या हस्ते होणार आहे, कारण त्यांचं डिपार्टमेंट आहे ते. आणि त्याची पण माहिती सगळी मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी देऊ इच्छितो की आज आपल्या तालुक्यामध्ये साधारणतः अकराशे पस्तीस कोटी रुपये हर घर जल योजनेमध्ये आपल्याला केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने दिलेले आहेत. या पैशामध्ये न कुठल्या ग्रामपंचायतचा हिस्सा आहे, न कुठल्या पंचायत समितीचा हिस्सा आहे, न कुठल्या लोकप्रतिनिधीचा हिस्सा आहे, न कुठल्या जिल्हा परिषदचा हिस्सा आहे. हे सगळेच्या सगळे अकराशे पस्तीस कोटी रुपये या तालुक्याला मिळाले. हे हर घर जल योजना जी माननीय पंतप्रधानांनी जाहीर केली त्याच्यातले हे पैसे आहेत आणि त्या पैशाप्रमाणे माझ्या हिशोबाप्रमाणे साडेसहाशे कोटी रुपये हे पाच कोटीच्या खालच्या योजना आहेत आणि त्याला एकशे सत्तावीस ग्रामपंचायती पात्र आहेत आणि पाच कोटीच्या वरच्या ज्या योजना आहेत मग त्याच्यामध्ये उद्दटची योजना एकशे दहा कोटी, निमगाव केतकीची देवबा तुमची योजना एकशे पाच कोटीची, कळसची योजना बेचाळीस कोटीची, वालचंदनगरची योजना एक्केचाळीस कोटीची, त्यानंतर बावड्याची योजना पंधरा कोटीची, संसरची योजना जवळजवळ त्याचा मला वाटतं मला अठ्ठावीस कोटीची आहे, चोपन्न कोटीची आहे, निमसाखरची योजना ही सुद्धा तेरा का चौदा कोटीची आहे. अशा सगळ्या याद्या माझ्याकडे आहेत. तर ह्या सगळ्या निधी हा आपल्याला केंद्र सरकार आणि राज्य सरकारने दिलेला आहे आणि हे जे टार्गेट आहे ते डिसेंबर अखेरपर्यंत योजना पूर्ण करायची आहे आणि म्हणून त्याचा आढावा बैठक सुद्धा माननीय मंत्री महोदयांनी उद्दटला ठेवलेली आहे. आणि सगळ्या ग्रामपंचायतचे सरपंच, सगळ्या ग्रामपंचायतची बॉडी आणि सगळ्या ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आणि त्या गावातले प्रमुख कार्यकर्ते ह्या सगळ्यांना केंद्रीय मंत्र्यांनी निमंत्रित केलेलं आहे आणि तशा प्रकारची नोटीस पण काढलेली आहे. त्यामुळं सगळ्याला पाठवली नोटीस, कारण हा सगळा योजनेचा आढावा ते मंत्री घेणार आहेत, ते दिल्लीवरनं काही अधिकारी त्या बैठकीला येणार आहेत. राज्याचे पण पाणी पुरवठा विभागाचे जे सचिव आहेत आणि जे आयुक्त आहेत ते पण त्या बैठकीला येणार आहेत. आणि मग खाली कलेक्टर, सीओ, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर वगैरे जे काय खाली अधिकारी आहेत आणि एम जी पीचे जे अधिकारी आहेत ते सगळे येणार आहेत. त्याला आपण पण यावं आणि त्यावेळेस सगळ्या ग्रामपंचायतचा आढावा घेतला जाईल. जर कुठल्या सरपंचाला काय अडचण असेल, कुठल्या कार्यकर्त्याला त्या योजनेबद्दल काय अडचण असेल तर ते त्या मंत्री महोदयाच्या समोर मांडू शकतात. कारण बऱ्याच ठिकाणी तक्रारी यायला लागलेल्या आहेत. काही ठिकाणचे इस्टिमेटमध्ये काय प्रॉब्लेम आहेत, काही ठिकाणच्या सोर्सेसमध्ये काय प्रॉब्लेम आहेत, काही ठिकाणी ठेकेदारांच्या मध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत, काही ठिकाणी सब कॉन्ट्रॅक्ट झालेला आहे मोठ्या प्रमाणामध्ये, काही ठिकाणी ठराविक लोकांनाच त्या ठिकाणी फेवर करण्याचं काम झालेलं आहे. शेवटी कुठेही गैरव्यवहार खपवून घेतला जाणार नाही. या बाबतीमध्ये आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, काम कुणाला मिळालं ह्या खोलात आम्हाला जायचं नाही आणि आम्ही जाणार पण नाही. पण ते काम जर निकुट दर्जाचं झालं होणार असेल किंवा त्या कामामध्ये जर भ्रष्टाचार होणार असेल तर मग मात्र आम्ही कोणाची गय करणार नाही. कारण ह्या तालुक्यामध्ये क्वालिटीच्या बाबतीमध्ये मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. रोज हे शंभर शंभर तक्रारी या तालुक्यामध्ये कामाच्या दर्जाच्या बाबतीमध्ये यायला लागलेल्या आहेत आणि कोट्यावधी रुपयाचा निधी हा गैरमार्गानं जर असं कोणी करत असेल तर त्याला चाप लावण्याचं काम शेवटी भारतीय जनता पक्षाच्या विचाराच्या सरकारचे हे पैसे आहेत आणि मला असं वाटतं की हे काम आपल्याला चोखपणानं करावं लागणार आहे. एवढंच ह्याच्या पाठीमागचं आहे. एकही वस्ती, एकही घर आणि एकही गाव हे पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहणार नाही एवढी खबरदारी आपल्याला घ्यावी लागणार आहे. कारण एवढा कोट्यवधी रुपयाचा निधी अकराशे पस्तीस कोटी म्हणजे गप्पा नाही सांगतो हा, अख्खी अकराशे पस्तीस कोटीची यादी सुद्धा माझ्याकडे आहे. कुठल्या गावाला किती निधी मिळाला, त्याबरोबर त्या गावातल्या कामाची सिच्युएशन काय आहे ती सुद्धा सगळी माहिती आज माझ्याकडे इथं उपलब्ध आहे. पण वेळ कमी असल्यामुळं मी काय आता जास्त सांगणार नाही. काही पंचवीस टक्के गावं अशी येते, पंचवीस टक्के योजना अशा येत्या की अजून कामच सुरू झालेलं नाही. का तर काम मिळालंय एक्स माणसाला, सब कॉन्ट्रॅक्ट दिलाय वाय माणसाला आणि काम माझी वर्क ऑर्डर दिली झेड माणसाला सांगतो तुम्हाला. आता हे कशामुळं झालं? आता हे अभिप्रेत नाहीये ह्या केंद्राच्या योजनेमध्ये. आणि जर असं लक्षात आलं आणि जर उद्या मंत्र्याच्या लक्षात आलं तर ह्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल होतील. कारण हा केंद्राचा पैसा आहे, हा काय जनते गोरगरीब लोकांनी जनतेनं कर रूपी दिलेला पैसा. जर उद्या ह्याचा असा जर कोणी गैरव्यवहार करत असेल आणि बेसिकली आपल्याच तालुक्यामध्ये ह्या तक्रारी फार आहेत सांगतो, बाकीच्या तालुक्यात तक्रारी कमी आहेत, कारण मी आढावा घेतोय ना तर आपल्या तालुक्यातच तक्रारी फार आहेत. म्हणजे अगदी स्पष्ट बोलायचं म्हणलं तर बारामती तालुक्यात तक्रारी नाही आहेत, मी तिथला पण आढावा घेतला सांगतो. हा, एका स्कीम बद्दल फक्त तक्रार आली बारामती तालुक्यात, इथं मात्र प्रत्येक स्कीम बद्दलच तक्रार आहे. इथं बसलेल्या सगळ्यांच्या तक्रारी आहेत. तिथे जेवढे बसलेत ना गावचे सगळे प्रमुख लोक, सगळ्यांच्या तक्रार. आता ह्यांच्या मिसेस सरपंच आहेत, ह्यांच्या सरपंचालाच माहित नाही वर्क ऑर्डर कोणाला दिली, काम कुठं होणार आहे, उद्भव कुठं आहे, पाईपलाईन कुठं आहे, जॅकवेल कुठं होणार आहे. म्हणजे ही अवस्था आहे सांगतो. फक्त पैसे आले म्हणून त्याचा उदळमाप करायची असं होऊ शकणार नाही. आणि म्हणून उद्याच्या पाच तारखेला आपण सर्वांनी साडे अकराला तिथे यावं आणि दोन वाजता बैठक आहे, त्या बैठकीला यावं आणि त्याप्रमाणे आपल्याला त्याची माहिती त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाईल. तर अशा दोन विषयाकरता आजची पत्रकार परिषद आहे. जर दोन्ही प्रश्नांच्या विषयाच्या बाबतीत जर कोणाची काही शंका असेल, काही प्रश्न असतील तर विचारावे. आज.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.